तो मोर्चाचं आयोजन केलं. सकाळी दहा वाजता चांदवडला हे सगळे राज्यातले नेते, विरोधी पक्षातले किंवा काय कोणी असतील नसतील, पण सगळ्यात पहिले पवार साहेब त्या कांदा व्यापाऱ्यांसाठी धावून आले, शेतकऱ्यांसाठी धावून आले आणि सरकारला आवाहन केलं, स्वतः रस्त्यावर उठल. काय त्यांची ताकद आणि काय त्यांची जिद्द ह्या वयामध्ये.
असा नेता आपल्याला मिळाला आहे. त्या नेत्यांनी भगरे सारख्या भगरे गुरुजींसारख्या माणसाची पारख करून त्यांना तिकीट दिली. आज आदरणीय शेटे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले पन्नास दिवस गेल्या, मी तर अभिमानाने सांगेन की मागच्या जेवढ्या पण खासदारकीच्या निवडणुका झाल्या असतील नसतील, शेटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे उमेदवार सगळ्या तालुके आणि गावांना पिंजून काढले. एकमेव असा आमदार खासदार आपला होणार आहे, हा गावातल्या प्रत्येक ठिकाणी गेलेला आहे आणि निवडून तर ते येणार, आल्यानंतरही पुढचे पाच वर्ष प्रत्येक गावामध्ये तो जाणार आणि लोकांना भेटणार आणि प्रत्येकाचं काम होईपर्यंत, समाधान होईपर्यंत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या, आदरणीय जयंतराव पाटला साहेबांच्या मनामधले असलेला maharashtra घडवण्यासाठी ते प्रामाणिकपणे काम करतात. मित्रांनो, बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मला वेळेचं भान आहे. आपल्याला ह्या वेळेस हे जातीपातीचं एक काही या नाशिक जिल्ह्याचा, नाशिक शहराचा मी आमदार आहे, तीन आमदार नाशिक शहरामध्ये साहेब भारतीय जनता पक्षाचे दहा वर्षापासून आहे. तो गोडसे तिकडे खासदार आहे, या भारती पवार इथे खासदार आहे. जिल्ह्यामध्ये एक सुद्धा नवीन इंडस्ट्री ते आणू शकले नाही, एक सुद्धा I T park येऊ शकला नाही, एक सुद्धा शेतकऱ्यांच्या व्यथा ते दिल्लीमध्ये मांडू शकले नाही. अत्यंत लाज वाटते अशा ह्या राजकारणी लोकांची की तुम्ही जर जनतेसाठी काही करत नाही, तुम्हाला आता पदावर राहायचा अधिकार नाही. आणि म्हणून येत्या वीस तारखेला आपण ताकदीनं भगरे सरांसाठी जीवाचं रान करू आणि त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणू, एवढंच या ठिकाणी आपल्याला कळकळीचा आनंद करतो, विनंती करतो. आणि जाता जाता रामकृष्ण हरी.
ठेवते का?
वीस तारखेला घरा.
उपस्थित
धन्यवाद ताई. यानंतर खरं तर भगरे गुरुजींच्या मदतीला एक गुरुजी या सभेच्या निमित्तानं आलेले आहेत, ज्यांना आपण सोशल मीडियावर ऐकत होतो, आज खऱ्या अर्थानं ऐकण्याची संधी तुम्हाला आम्हाला मिळालेली. कराळे गुरुजी आपल्यामध्ये उपस्थित झालेले एक जोर-, जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया सन्माननीय नितेशजी कराळे. अर्धा तासाची वेळ खरं तर बाकी आहे आणि ब-, आदरणीय उमेदवार भगरे सर आणि डॉक्टर कोल्हे हे दोघांचेही मनोगत यानंतर आपण घेणार आहोत. सन्माननीय नितेशजी कराळे.
टाईम फार कमी राहिलेला आहे, सहा वाजेपर्यंतच आजच्या प्रचारसभेचा टाईम आहे. अमोलदादा बोलायचे आहे आणि आपले उमेदवार भगरे सर बोलणार आहे, त्याच्यामुळे मी काही जास्त वेळ घेणार नाही. माझे भाषणं तुम्ही यूट्यूबवर पाहतच असता.
ज्या मायमाऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्या माणसाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगद्गुरू तुकाराम महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, या विचारमंचावर उपस्थित असणारे आता जयंतदादा पाटील यांचं भाषण झालं, त्यांना वेळ नव्हता, ते निघून गेले. अमोलदादा कोल्हे, मेहबूबदादा, सक्षणाताई सलगार, रोहिणीताई, श्रीरामजी सेटे, अनिल अण्णा कदम, को कोंडाजी मामा आव्हाड, नितीनजी भोसले, उपस्थित या व्यासपीठावरील सर्व आदरणीय आणि या पिंपळगावातील सर्व आजूबाजूचे नागरिक. आत्ताच तीन दिवसाच्या अगोदर दाढीवाला तुमच्या गावात येऊन गेला आणि त्या दाढीवाल्याले एका शेतकरी पुत्रानं प्रश्न विचारण्याची हिंमत केली, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. इथं किरण सानप शेतकरी पुत्र आहे आणि तुम्ही विचार करा का आजूबाजूले सगळ्या मॉब bjp च्या पिलांटूचा आहे आणि त्याच्यात त्या युवकानं हिंमत केली आणि कांद्याच्या प्रश्नावर बोला तर आमचा मोदी बापू म्हणते जय श्रीराम. आता यानं कांद्याचे भाव वाढते का? का पाचा मिनिटात वाढणार आहे? काही आमचे बैताड पोट्टे स्टेटस ठेवते, अब की बार चारसो बार. अबे तुझ्या बापाचा कांद्याचा कट्टा चारसो पार नाही चालला. अरे बरोबर आहे का नाही? ह्या मोदीनं या देशातल्या लोकायले लुटाचं काम मागच्या दहा वर्षात केलं आहे. पेट्रोल डिझेलचे भाव वाढले, नागरटीचे आणि वाही शेत वाह वाहण्यासाठी डिझेल लागते प्रत्येक गोष्टीले, त्याचे भाव वाढले, डी ए पीच्या खताचे भाव वाढले, युरियाचे भाव वाढले. आमच्या रोज आया बहिणींना सिलेंडरची गरज आहे. चारशे तीसचं सिलेंडर मोदीले महाग वाटत होतं म्हणून एक नारा होता, अब की बार मोदी सरकार, बहुत हो गई महंगाई की मार. चारशे तीसचं सिलेंडर चोट्यानं किती
आमदार आमचे अनिलजी कदम असतील, दिलीपरावजी सोनवणे, व्यासपीठावरील सगळं मान्यवर, आपण सर्वजण पत्रकार बांधव, आमचे महाडिक सर सुद्धा खाली बसले, ज्यांच्या घरी खरं तर माझी आणि भगरे सरांची फार वर्षांपूर्वी ही ओळख झाली होती, फार वर्षांपूर्वी परिचय झाला होता. खरं तर मला सगळेजण आग्रह करत होते की आधी तुम्ही बोलायला उभे राहा, परंतु आवर्जून मी सांगितलं की भगरे सर आधी बोलले पाहिजेत. याचं फार फार महत्त्वाचं कारण आहे, कारण दिंडोरी लोकसभेमध्ये चर्चा अशी चालली आहे, उमेदवार पाहू नका, माननीय पंतप्रधानांचा चेहरा बघा. आणि त्यामुळे ही जाणीव करून देणं गरजेचं होतं की इथे नेता नाही, इथे पंतप्रधान नाही, इथे खासदार निवडायचा आहे जो तुमच्या हक्कासाठी बोलणार आहे, जो तुमच्या मनातल्या गोष्टी संसदेमध्ये मांडणार आहे. आणि भगरे सर, खरं तर काय विलक्षण योगायोग असतो बघा, म्हणजे काय हे भाग्य असावं, नियतीनं तुमच्या कपाळी काय भाग्य लिहिलंय ते बघा, की ज्या प्रांगणामध्ये तुम्ही विद्यार्थी घडवले, ज्या प्रांगणामध्ये तुमच्या आयुष्यातल्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी घडल्या, त्याच संस्थेच्या प्रांगणामध्ये चार जून नंतर तुमची विजयाची सभा होणार याची ग्वाही आज मिळते. हा विलक्षण योगायोग. कारण जेव्हा आपण देशाची निवडणूक म्हणतो, जेव्हा समोरून सांगितलं जातं की उमेदवार पाहण्यापेक्षा, कारण अनेक ठिकाणी दिंडोरी लोकसभेमध्ये आल्यानंतर समोर उमेदवारांचे फोटो पण गायब असतात ना फ्लेक्सवरचे. हा, असं कधी जगात स्थळ झालंय का? हा, आपली पोरगी बघायला पोराकडशी आले, समजा पोराकडशी आपली पोरगी बघायला आले आणि पोराचा फोटोच दाखवला नाही, पोराच्या बापाचाच फोटो दाखवला आणि सांगितलं आता याच्याकडे बघून सोयरीक जुळवा, जुळती का? जर आमची सोयरीक पोराचं कर्तृत्व म्हणून जुळत असेल तर त्याच पद्धतीनं मत आम्ही खासदारांचं कर्तृत्व बघून देणार, विनाकारण दुसऱ्याच्या नावावर मत देण्याची चूक होणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. पण भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं म्हणजे शेवटच्या जेव्हा अधिवेशनामध्ये, अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये जेव्हा माननीय अर्थमंत्री बोलत होत्या तेव्हा माननीय अर्थमंत्री महोदयांनी चार महत्त्वाचे मुद्दे सांगितले. माननीय अर्थमंत्री म्हणाल्या की चार महत्त्वाचे स्तंभ आहेत, देशाचं भवितव्य या चार स्तंभांवर अवलंबून आहे. त्यांनी सांगितलेले चार स्तंभ फक्त लक्षात घ्या, चार स्तंभांची परिस्थिती काय ते लक्षात घ्या. वीस तारखेला निशाणी कुठली दाबायची, बटन कुठलं दाबायचं तुम्हाला कळेल. त्यांनी सांगितलं होतं किसान म्हणजे शेतकरी, दुसरा युवक, तिसरी महिला आणि चौथा गरीब. आजची जर आपण परिस्थिती बघितली, शेतकऱ्याची परिस्थिती बघितली, मगाशी किरणचा आपण गौरवानं उल्लेख केला, खरोखर पिंपळगाव बसवंतच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभेमध्ये जेव्हा या वाघानं विचारलं कांद्याविषयी बोला, काय चुकीचं विचारलं? अहो तुम्ही सातत्यानं विचारत राहिला, सत्तर वर्षात congress ने काय केलं? तुमच्यापैकी अनेकांना तो प्रसंग माहीत असेल की माननीय पंडित जवाहरलाल नेहरूंची कॉलर पकडून एका माता भगिनीने तिचा प्रश्न विचारला होता आणि पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले होते की हे स्वातंत्र्य, या स्वतंत्र भारतामध्ये हे सौंदर्य लोकशाहीचं आहे की एक सर्वसामान्य माता भगिनी मला प्रश्न विचारू शकते.
सत्तर वर्षात झालेला बदल बघा. सत्तर वर्षांपूर्वी, सत्तर वर्षांमध्ये congress ने काय केलं विचारत होते तर माननीय पंतप्रधानांना प्रश्न विचारण्याची ताकद येता माता माऊलीमध्ये होती. आणि सत्तर वर्षांनंतर आता जेव्हा आमचा किरण सारखा एक ढाण्या वाघ विचारतो, कांद्यासारखं बोला, कॉलर पकडायचा अधिकार सोडा, त्याच्या बखोटीला धरून त्याला बाहेर काढण्यात आलं. काय चुकलं त्याचं? का त्यांनी विचारू नये? पण त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर जेव्हा गोंधळ झाला, दुसऱ्या का तिसऱ्या सेक्शनमध्ये होतात तुम्ही बहुतेक, जेव्हा गोंधळ झाला तो गोंधळ झाल्यानंतर घोषणा काय दिली गेली? द्या बिंदास, माझ्या बरोबर म्हणा, आज कांद्याला भाव किती? हा, बाराशे का चौदाशे? बाराशे चौदाशे. चला मग आता घोषणा द्या, जय श्रीराम. द्या बिंदास, आपला देवे, बिंदास घोषणा द्या, जय श्रीराम, भारत माता की. आता कांद्याला भाव किती? भावांनो, त्या दिवशी पिंपळगाव बसवंतला जे झालं ते हे समजून घेणं गरजेचं आहे की केवळ घोषणा देऊन, देवाच्या नावाने घोषणा देऊन, देशाच्या नावाने घोषणा देऊन आमची छाती फुगल, पण देवाच्या नावाने देवाच्या नावाने घोषणा दिल्या तर त्याने आमच्या कांद्याला जर भाव मिळाला नाही ना, तर आमच्या पोटाची आग विझणार नाही. ही गोष्ट सरकारला कळली पाहिजे. आणि म्हणून जेव्हा शेतकऱ्याच्या विषयी बोललं गेलं, चार पिलर विचार करा, जी परिस्थिती कांदा उत्पादक शेतकऱ्याची आता सांगितलं, निर्यात बंदी उठवण्याची ज्या काही गोष्टी केल्या, मी नाफेडच्या कमिशन विषयी काय बोलत नाही. हा, आता कशाला उगाच त्या चाळीस टक्क्यात खोलात जायला लावता राव, तुम्हाला माहिती आहे ना सगळं. पण महत्वाची गोष्ट ही आहे की जी निर्यात बंदी उठवण्याचा प्रयत्न झाल्याचं सांगितलं गेलं, ही फसवी निर्यात बंदी बघा, मेट्रिक टन माग पाचशे पन्नास डॉलर आणि वर चाळीस टक्के निर्यात शुल्क. ज्या दिवशी निर्यात बंदी उठणार असा संदेश आला होता, असा मेसेज फिरला होता, तेव्हा वाटलं होतं ना कांदा परत सर्कल चोवीसशे पंचवीसशे कडे जाईल, अपेक्षा होती का नाही? तो का सरकला नाही याचं महत्वाचं कारण हे की समोर ताट वाढले पण हात बांधलेत, सांगितले शेतकऱ्याला जेव म्हणून. टना माग पाचशे पन्नास डॉलरचा चार्ज लावलाय, त्याच्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलंय. इजिप्तचा कांदा जागतिक बाजारपेठेत जातोय पस्तीस रुपयांनी, श्रीलंकेचा कांदा जातोय पन्नास पंचावन्न रुपयांनी, पाकिस्तानचा कांदा जातोय साठ रुपयांनी आणि आपला कांदा पडतोय चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तर रुपयांनी. जागतिक बाजारपेठेत उठाव कसा मिळेल? म्हणून फक्त मतदान होण्यापुरतं तुम्हाला सांगण्यात आलं इकडं की निर्यात बंदी उठवली, आता मतदान करा. पण माझ्या भावानो, पुढं जाऊन रोडा यांनीच टाकलाय हे मात्र विसरू नका.
डिसेंबरमध्ये असलेला चाळीस पंचेचाळीस रुपयापर्यंत गेला होता. गेले होते का ना भाव? चार साडेचार हजार पर्यंत गेले होते का ना भाव? दोन डिसेंबरला तुमच्याकडे चार साडेचार हजार रुपये भाव होता आणि तीन डिसेंबरला निर्यात बंदी लादल्यानंतर जे भाव कोसळले ते हजारानं बाराशे रुपयांनी कांदा घालावा लागला. जेव्हा कांदा बाजारपेठेत जातो त्याच्या आधी बत्तीस वेळा कांदा हाताळला जातो. हा बत्तीस वेळा उन्हातानात जो कांदा हाताळला गेला त्यानंतर तुमच्या कांद्याच्या विषयी मी त्या दिवशी एक विधान ऐकलं, कोणीतरी म्हटलं की कांद्याच्या प्रश्नाचं राजकारण करू नका. मी खरोखर त्यांना मनापासून सांगतो, होय कांद्याच्या प्रश्नाचं राजकारण करू नका, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ते कांदा फक्त पीक नाही, तो कांदा म्हणजे आमच्या भावना आहेत, तो कांदा म्हणजे आमची स्वप्न आहेत, तो कांदा म्हणजे आमचं भवितव्य आहे. लेकीचं लग्न करायचं का नाही हे आम्ही कांद्याच्या भावावर ठरवतो. लेकाच्या शिक्षणाचा खर्च कसा करायचा तो कांद्याला काय भाव मिळतो त्याच्यावर ठरवतो. आमच्या घरात नवीन गाडी येणार का नाही ते कांद्याला काय भाव मिळतो त्यावर ठरवतो. आणि जर आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवत असाल तर ज्या हातात कांदा उपटायची सवय लागली ते कमळाचं फूल उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आणि ही महत्वाची बाब आहे. दुसरी बाब आहे युवकांची. म्हणजे जी कांदा उत्पादक शेतकऱ्याची जर व्यथा बघितली भावानं, दोन डिसेंबरला जी निर्यात बंदी झाली त्यानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं maharashtra तलं नुकसान बघितलं तर ते दोन ते अडीच हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान बघितलं तर maharashtra तल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं, कराळे मास्तर इथं आहेत, जवळपास दहा हजार कोटी रुपयाचं कापूस उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान झालं. आज युवकांची जर परिस्थिती बघितली, जिथं दोन कोटी रोजगार वर्षाला येणार होते तिथं आमच्या युवकाला टीव्ही लावला आणि मोबाईल सुरू केला का सांगितलं जातं खेलो जगली रमी, सांगतात का नाही? बनवा ड्रीम टीम, सांगतात का नाही? परवा फोन आला होता खानदेशातला एका I T इंजिनियरचा, पुण्यात नोकरीला लागला होता, नुकतीच नोकरी लागली होती, लग्न झालं होतं, वर्षभराचं लेकरू होतं त्याला. तरी फोन केला, दादा पंचवीस तीस लाखाचं अचानक कर्ज झालंय, आत्महत्याशिवाय आता पर्याय नाही. म्हटलं बाबा झालं काय? म्हटलं दादा ऑनलाईन गेमिंगमध्ये अडकत गेलो. जेमतेम नवीन महिना दीड महिन्याचं लेकरू, नवीन झालेलं लग्न, नवीन चांगली लागलेली नोकरी, पंचवीस तीस लाखापायी एक I T engineer ज्याच्या आईबापांनी स्वप्न पाहिली असतील की पोरगा आता I T engineer झालं, चांगली नोकरी लागली, मार्गाला लागलं, ते पोरग सांगत होतं आत्महत्या करायची वेळ आली ऑनलाईन गेमिंगमुळे. आणि प्रश्न हा निर्माण होतो, याला जागा कुठं मिळते?
तेव्हा कळतं फ्युचर गेमिंग सारखी एक कंपनी इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये पाचशे कोटी रुपयाचा चंदा देते. म्हणून भारतीय पक्षाचं, जनता पक्षाचं सरकार यांना ऑनलाईन गेमिंग करण्याचा धंदा देते. आणि जर पाचशे कोटी रुपयाच्या मोबदल्यामध्ये जे पैसे तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी वापरणार असाल त्यासाठी जर भारतीय तरुणाचं भवितव्य जर या पद्धतीनं अंधार काम अंधकारमय करायला चालला असाल तर याचा जबाब भारतीय जनता पक्षाला द्यावा लागणार आहे. आणि म्हणून वेगळं सांगण्याची गरज नाही, तुमचं सगळं ठरलंय. फक्त गेल्या दोन तीन आणखी सात मिनिटं मागच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामधले अंदाज सांगतोय. भारतात इंडिया आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे इथं उमेदवाराविषयी, विरोधी उमेदवाराविषयी वेगळं बोलण्याची गरज नाही. कारण ज्यांनी कधी कांदा खाल्ला असेल, ज्यांनी कधी कांदा उत्पादक शेतकऱ्याचा जो लेकरू असेल त्या प्रत्येकाला हे माहिती आहे की संसदेमध्ये जेव्हा कांद्याची निर्यात बंदी झाली तेव्हा देशाच्या राज्यमंत्री पदाचा दर्जा असणारी व्यक्ती जर आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याविषयी चकार शब्द बोलणार नसेल तर कांदा उत्पादक शेतकरी या गोष्टीचा हिसाब केल्याशिवाय राहणार नाही. पण तरी एक गोष्ट, अनेक ठिकाणी निवडणुका झाल्या, या निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या चर्चा कानावर आल्या. इथंही निवडणुकीत चर्चा कानावर येतील, कुठं तीनशे कुठं पाचशे, अशा अनेक चर्चा या निवडणूक काळात कानावर येतात. मायबाप हो, लक्षात ठेवा, पाच वर्ष द्यायची तुम्हाला ताब्यात. पाच वर्ष देत असताना अठराशे पंचवीस दिवस, जर अठराशे पंचवीस दिवसांचा हिशोब जर कोणी मत खरेदी करण्याचा विचार करत असेल आणि जर समोरून कोणी आलं तर त्यांना विचारा, अरे अठराशे पंचवीस दिवस तीनशे रुपयांनी जर विचार केला तर एका दिवसाची किंमत किती लावता याचा विचार करा. अठराशे पंचवीस दिवसांचा हिशोब करायचा आहे, अठराशे पंचवीस दिवसांचं भवितव्य हातात द्यायचंय. आणि हे करत असताना अशा कुठल्याही गोष्टीला भुलू नका. पाच मिनिटं लागणार आहेत मत देऊन यायला, पण या पाच मिनिटात हिशोब घ्यायचा आहे तुम्हाला. कांद्याच्या पाडलेल्या भावांचा हिशोब घ्यायचा आहे. झारखंडच्या आदिवासी मुख्यमंत्र्यांना तुरुंगात जे डांबलं गेलं, एक आदिवासी राज्य हे उलथून टाकण्याचा जो प्रयत्न केला गेला याचा तुम्हाला हिशोब घ्यायचा आहे. मध्य प्रदेशमध्ये एका आदिवासी बांधवावर लघुशंका करण्याचा जो उन्मत्तपणा एका पदाधिकाऱ्याने भारतीय जनता पक्षाच्या दाखवला याचा तुम्हाला हिशोब घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हिशोब घ्यायचा आहे तो वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार या दोन मराठी माणसांनी जे पक्ष तयार केले होते, हे पक्ष फोडून maharashtra चा स्वाभिमान ज्यांना आपल्या पायाखाली चिरडायचा आहे त्या भारतीय जनता पक्षाचा आपल्याला हिशोब घ्यायचा आहे. फक्त एक काम करा, विशेषतः माझ्या माता भगिनींना विनंती आहे ही, माननीय पंतप्रधान आले होते आत्ता नाही दोन हजार चौदाला, तेव्हा त्यांनी दिलेला सल्ला जरूर पाळायचा. सगळ्यांनी, देशाचे पंतप्रधान आहेत त्यामुळे पंतप्रधानांनी दिलेला सल्ला काही अंशी जरूर पाळा. तो काय पाळा, तर चौदा साली माननीय पंतप्रधान म्हणाले होते की मतदानाला जाताना घरातल्या गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. आता वीस तारखेला बाहेर पडताना घरातल्या गॅस सिलेंडरला एकदा नाही तीनदा नमस्कार करून जा. साडेचारशेचा गॅस साडे अकराशेला गेलाय, त्यामुळे त्रिवार आधी मानाचा मुजरा करा आणि नंतर वीस तारखेला जाऊन हे काळजी काट्यानं करा. पुढचे दोन तीन दिवस डोळ्यात तेल घालून जागे राहा. प्रत्येक बूथवरचं आपलं मतदान बाहेर काढा, कारण दिवस पावसाळ्याचे आहेत. पावसाच्या दिवसांमध्ये सगळीकडे दिसलंय जो काही दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मध्ये एका उन्मादामध्ये मतदान करण्यासाठी बाहेर पडत होता, हा मतदार बाहेर पडत नाही. सगळीकडे जेव्हा टक्केवारी समोर येते, मतदानाची टक्केवारी का घटली, विश्लेषक चर्चा करायला लागतात, टक्केवारी घटली म्हणजे काय धोका का? आपल्याला धोका नाही, कारण संपूर्ण देशाचं maharashtraचं ठरलंय की मजबूत हातात स्वाभिमानाची मशाल पेटवायची आणि विजयाची तुतारी फुंकायची. तेवढी गोष्ट लक्षात ठेवा, माझी आपल्याला विनंती आहे. अनुक्रमांक तीन वरचं भास्कर भगरे सरांच्या नावासमोरचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून या सर्वसामान्य कुटुंबातल्या एका शिक्षकाला ज्यांना आतापर्यंत विद्यार्थी घडवले त्यांना संसदेत जाऊन हा मतदारसंघ घडवण्याचा, देश घडवण्याची ही संधी द्या, एवढीच कळकळीची विनंती करतो. आणि